नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. चला मग मी लागलेली आहे गार्डनच्या कामाला आणि गार्डनच्या कामाला सुरुवात करायच्या अगोदरच मी तुम्हाला बघा दाखवत आहे चिमणी आणि इथं बसलेली आहे आणि मला बघून आता कशी उडते पहा. मी आता कामाला लागले, ती बघायला लागली मला, गेली बघा उडून. आता ती येतच नाही माझं पूर्ण काम होईपर्यंत आणि जाऊ द्या, तिचं काम तिला करू द्या. आणि हे पहा किती सुंदर असे फूल गार्डनमध्ये असे थांबलेले आहेत सेंटरमध्ये की आल्या आल्या कुणाचंही अगोदर तिचंच दर्शन होतं बघा त्या फुलाचंच. किती सुंदर असे फुल आहेत ना. तर चला मग मी आता सगळं घास वगैरे पडलेले पालापाचोळा काय काय जे आहे ते काढून घेते आणि दुसऱ्या कामाला मग परत सुरुवात करते. तर तसं काय गार्डन स्वच्छच आहे, तरी पण पानं वगैरे पडलेले आहेत. आणि बघा 2 दिवस मी पाणी नाही दिले ना तर गार्डन एकदम अशी वाळून गेल्यासारखं झालेली आहे. म्हणजे इतकी उष्णता आहे ना आता इकडं. तर बघा आता ह्या महिन्यामध्ये पूर्ण पुढच्या महिन्यामध्ये खूपच आता उष्णता राहणार आहे. आणि परवाच इथे एक ऐकण्यात आलं की एक गाडीसुद्धा उन्हात ठेवल्यामुळे ते स्फोट झाला आणि जळून गेली गाडी, असंही ऐकण्यात आलेलं आहे. तर खूपच उष्णता असल्यामुळं सांभाळून राहावा तुम्ही पण, उन्हापासून आपली सुरक्षा करून घ्या आणि उगीच उन्हात फिरू नका. आवश्यक असेल तिथंच जात जावा, कारण शरीरापेक्षा मोठं काहीच नसतं. अगोदर शरीराची आपली काळजी घ्यावं लागतं. तर चला पालापाचोळा माझा काढायचा झालेला आहे. मोठे मोठे पानं काही नसतात, लहान लहानच असतात, पण खूपच ते पण डोळ्यात म्हणजे खूपच असतात की कधी काढावं कधी काढावं असं होऊन जातं ठेवलं की. तर इकडचं तिकडचं दोन्ही पोर्शन जे आहेत गार्डनचे, दोन्ही पोर्शन मी काढून घेतले. आता ना जमिनीवर भाजीपाला मला खूप काही लावायचं आहे, पण आता वेळ कधी मिळेल ते मी वाट बघते की मला वेळ मिळावं आणि मी छानशी असं अजून गार्डन करून घ्यावं. अजून काही पॉट वगैरे काढायचे आहेत, स्थलांतर करायचे आहेत आणि तिथं दुसरं भाजीपाला लावायचं आहे, असं खूप काही काम आहे. पण असं आहे ना, मध्ये मध्ये शाळेचं पण एक एक दिवस फुल दिवसभराचं काम घरी घेऊन यावं लागतं कधी कधी, आणि त्यामुळं ना दुसरं एक्स्ट्रा काम घरचं मला होत नाही. आता चला मी काढून घेते. तोंडले खूप लागलेले आहेत तर तोंडले काढून घेते, कारण खूप मोठे मोठे झालेले आहेत आणि असं खाली लटकत आहेत. आता वरचे तर मी काढणारच नाही, पूर्ण वरीपर्यंत शेवग्याच्या झाडावरती वेल गेल्यामुळं ना इतकं तिची वाढ झालेली आहे. तर ते जाऊ द्या, पिकू द्या, काही होऊ द्या, पक्षी खाऊ द्या, त्याला आपल्याला गरजच नाही त्याची. पण आपण खालचे खालचे तरी शक्य तितके आपण काढून घेऊ शकतो, तेवढंच हाताला येईल तेवढंच काढायचा आपण प्रयत्न करायचा. कारण उगीच ओढाताण करून काहीतरी उपाय करत ते काढायला जाऊन आपण आपल्या शरीराला दुखापत करून घ्यायचं नाही है ना. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेच होते. हे पहा किती छान आणि टपोरे टपोरे मस्त असे ताजे ताजे तोंडले झालेले आहेत.
आणि काढून घेते. हे पहा मस्त झालेले आहेत ना, किती सुंदर असे वाटत आहेत हिरवे हिरवे. आणि मध्ये सुद्धा पिकलेले नाहीत आहेत, एकदम हिरवे हिरवे आहेत मध्ये सुद्धा. हे पहा. आणि 2-4 दिवस जर घरात आणून ठेवलं ना मग ते पिकतात. तर आपल्याला पिकवायचं नाही ना, उद्याच करायची आहे आपल्याला ती भाजी. तर हे थोडंसं मी पाईप ना इकडं खूप अडचण होत आहे मला, आणि कुठे इकडं तिकडं फिरायला लागलं की लागायला लागलेलं आहे, तर त्याला मी असं ठेवायच्याऐवजी असं लांबकं ठेवून घेते. तर ठेवलेली आहे. इकडं पण तोंडले लागलेले आहेत, ते पण मी तोडून घेतले आणि लागते आता दुसऱ्या कामाला. खूपच काम असं राहिलेलं आहे ना, छोटे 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 कामं. चला आता पाणीच द्यायचं मुख्य आहे. आणि कसं आहे ना, इकडं जे प्लॅस्टर होत आहे ना गिलावा, त्याच्यामुळं आणि इकडल्या साईडला सिमेंट पडलेला आहे पहा. आता उद्या त्या सिमेंटाचं न पडू नये म्हणून काहीतरी मी उपायच करून घेते. थांबा, उद्या काहीतरी ते लावून घेते मी, म्हणजे सिमेंट वरेच पडावं. आता पूर्ण पॉटवरती पडलेला आहे, भाजीवरती पडलेला आहे, ती सर्व मी आता धुवून वगैरे घेतली. किती म्हणजे सिमेंट तर अगोदरच काय झाडाला खूपच म्हणजे विषकारक असतं ते, आणि अगोदरच झाडं येत नाहीत. आता उन्हाळा इतका आहे आणि परत सिमेंट पड हे पड असं व्हायला लागलेलं आहे. सारखं काहीतरी काही त्या गार्डनच्या मागेच आहे पहा. मस्त असं भाजीपाला सर्व लावल्यासारखं आलेलं आहे, असं नाही असं हाताला भाजीपाला येत आहे येत आहे म्हणेपर्यंत त्याचं काहीतरी होत असतं. मागे पण असंच झालं ना, तर आता तसं नाही करायचं, काळजी घ्यायची, खूप काळजी घ्यायची म्हणजे आपण. आणि भाजी सुंदर यायसाठी, चांगले यायसाठी काहीतरी त्या मातीमध्ये कस निर्माण करण्यासाठी आता मला खतपाणी घालावं लागेल. उगी भाजी लावायला लागले त्याचं काही अर्थ नाही, मेहनत करावं लागतं, मेहनत करते आहे बरोबर आहे, पण तसं वाटेल तेवढी आपल्याला भाजी मिळत नाही. त्यामुळेच आता मातीमध्ये कस निर्माण करण्यासाठी खातचा वापर करणार आहे मी. आता खात इथंसुद्धा करून ठेवलेले आहेत फौजी साहेब. घरीच तयार करतो ना हे पानं वगैरे, आणि घरचा जे वेस्ट भाजीपाला असतो तोडून टाकलेला वगैरे, त्याचं एका ठिकाणी साठवून मग ते 2-3 महिन्यामध्ये त्याचा खात निर्माण होत असतं. 2-3 टोपलेही त्याचं खात झालं ना भरपूर होतं ना, मग असं 2-3 महिन्याला 2-3 महिन्याला खात मिळत असतं. तेच आता मी इकडं तिकडं सगळीकडे घालणार आहे. हे पहा किती सुंदर असे फूल लागलेले आहेत ना. आणखीन तुम्हाला सांगायचं म्हणजे ना, इथे एक आमच्याच गावाजवळ एक अशी घटना घडलेली आहे, अगदी परवा परवाची घटना आहे. इथे उदगीरजवळ एक जळकोट म्हणून गाव आहे, तिथं अशी घटना घडलेली आहे की खूप गरीब परिवारातले आईवडील आणि मुलगा, त्याला आईवडिलांनी खूप चांगलं कसं कसं करून शिक्षण देतात आणि मुलगा चांगला शिकून फॉरेनला जातो, लग्न वगैरे होतो. फॉरेन कंट्रीमध्ये गेल्यानंतर घरी येतो आणि घरी येऊन आईवडिलाला म्हणत असतो की आपलं शेत आणि घर विकून आपण तिकडं फॉरेन कंट्रीलाच जायचं, तुम्हाला पण मी घेऊन जातो. तर त्याचं ना लग्न पण झालेलं असतं. ते लग्न झाल्यानंतर ना मुलगी त्याला चांगली भेटलेली नसते, त्याच्यामुळं ना खूपच म्हणजे खूपच आईवडिलाची दुर्दशा होते. पहा घरचं संस्कार कसे असतात ना एकेकाचे, किती वाईट संस्कार घडलेले असतात. आणि तर ह्या मुलाला तर चांगलेच संस्कार होते, पण तो मुलीचं आपल्या बायकोचं ऐकून असं करतो. मग आईवडील भोळे भाले आणि आईवडील म्हणतात की नको नको आम्हाला तिकडं कसं करमेल, नाही नाही म्हणे तुम्ही एकटं इथं कसं राहणार. तर असं करून काय करतो मुलगा, शेत घर सगळंच विकून पैसे घेतो आणि आईवडिलाला पण घेऊन जातो म्हणून विमानतळावर घेऊन जातो. विमानतळावर आईवडिलाला तिथंच बसवतो आणि आपण जातो आपल्या पत्नीबरोबर आणि आईवडील तिथंच वाट बघत बसतात. संध्याकाळ झाली, मग तिथं चौकशी सुरू होते की ते म्हणतात की तुम्ही सकाळपासून इथंच बसलेला आहात. तर आईवडील म्हणतात की आम्ही आमचा मुलगा येतो म्हणून गेलेला आहे आणि तिकडंच गेलेला आहे. तर सगळं उघडकीस येतं. मग ते माणसं त्यांना आपल्या घरापर्यंत पोहोचवतात. घरापर्यंत पोहोचल्यानंतर काय, गावात ना घर ना दार ना शेत ना काहीच, पण गावचे माणसं त्यांना मदत करून चांगलं त्यांची काहीतरी व्यवस्था करून त्यांना परत आणि चांगलं साथ देतात, म्हणजे सपोर्ट करतात. तर अशी घटना इथं झालेली आहे. आणि मुलं असं का करत आहेत, मुलांचे असं का विचार होत आहेत, असं कसं एकदम मुलाची बुद्धी असं होत आहे, काहीच कळायला मार्ग नाही. आईवडिलाला सुद्धा मुलं धोका देत आहेत. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.